आत्महत्या केली असं आत्ताच मी ऐकलेलं आहे. पोलिसांच्या पिस्तूल घेऊन आत्महत्या एखादा आरोपी करत असेल तर हे अधिक गंभीर आहे. पुन्हा एकदा पोलीस कसे, पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सविस्तर चौकशी करून त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
हे अत्यंत गंभीर प्रकरण असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. संपूर्ण प्रकरणात आधीपासूनच संशय व्यक्त करण्यात येत होता आणि त्यामुळेच पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं जयंत पाटलांनी म्हटलं. एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया आपण Saam TVवर पाहत होतो जयंत पाटील यांची. हे संपूर्ण प्रकरण आधीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळतंय. सातत्यानं शंका उपस्थित केल्या जात होत्या, पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असतानाच एन्काऊंटर होतो तो कसा काय केला जातो असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. एक मुख्य आरोपी, प्रमुख आरोपी या प्रकरणातला.